गुढीपाडवा सण आपल्या संस्कृतीतला अत्यंत महत्त्वाचा सण आहे, कारण नवीन वर्षाची सुरुवात अशी जर ऊर्जादायी होत असेल, त्यामुळे नगरकर दरवर्षी गुढीपाडवा या सणाची रसिकोत्सवासाठी वाट पाहतात असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. एवढं मोठं काम या 22-23 वर्षांमध्ये रसिक ग्रुप यांनी केलेलं आहे. यानंतर ज्यांचं नोबेल पुरस्कारासाठी नुकतंच नामांकन झालं आणि आपल्या नगरचं नाव ज्यांनी जागतिक पातळीवरती नेत्रसेवेच्या माध्यमातून त्याचबरोबर स्त्री जन्माचं स्वागत करा ही चळवळ ज्यांनी देशभर नेली अशा आपल्या नगरच्या ज्येष्ठ समाजसेविका सन्माननीय डॉक्टर सुधाजी कांकरिया मॅडम यांना आपण रसिक गौरव पुरस्कार आदरणीय छायाताई फिरोदिया आणि सन्माननीय आशाताई फिरोदिया आपणास मी विनंती करेन की आपण सन्माननीय डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम यांचा सत्कार करावा. नोबेल पुरस्कार आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जागतिक दर्जाचा हा पुरस्कार नगरच्या डॉक्टर सुधा कांकरिया मॅम यांचं नामांकन त्यांना मिळालं, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. माननीय खासदार साहेबांचं आणि सर्व मान्यवरांचं स्वागत.
आज आपण शांतिकुमारजी फिरोदिया स्मृती पुरस्कार, कलाकार पुरस्कार देत आहोत. याचं कारण असं की शांतिकुमार फिरोदिया साहेब यांनी या शहरामध्ये अनेक उपक्रम केलेत, अनेक उपक्रमांना संजीवनी दिली. त्याचप्रमाणे पुढे सुद्धा हा वारसा नरेंद्रजी फिरोदिया चालवत आहे. त्याच्यामुळे त्यांची स्मृती कायम राहिली पाहिजे, त्यांच्याविषयी आपल्या मनात कृतज्ञता पाहिजे, म्हणून हा पुरस्कार आज आम्ही केला. प्रदीपजी गांधी यांच्या स्मृती प्रित्यर्थ सुद्धा आज तरुणाई पुरस्कार दिला. मी या पुरस्कारासाठी आपण या ठिकाणी माननीय अवधूतजी गुप्ते साहेब यांना आज आपण पुरस्कार देतोय. खरं तर अवधूत गुप्ते यांनी देशामध्ये आपल्या स्वरांनी खऱ्या अर्थानं रसिकांना मंत्रमुग्ध केलंय. परंतु मला एक सांगावंसं वाटतं की आता आपण चॅलेंज जे पाहतो, आपण वेगळे चॅलेंज, या चॅलेंजमध्ये ग्रामीण भागातली मुलं सुद्धा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये असतात आणि ही मुलं फार घाबरलेली असतात. त्यांना कळत नाही की आपल्या स्टेजवर आपलं गाता येईल का नाही, त्यांच्यामध्ये न्यूनगंड तयार होतो. परंतु या मुलांमध्ये, छोट्या छोट्या मुलांमध्ये न्यूनगंड काढून त्यांच्यामध्ये ऊर्जा तयार करून त्यांना प्रोत्साहन देऊन या महाराष्ट्रामध्ये अनेक कुली कलाकार या अवधूतने तयार केले, निर्माण केले. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी आमच्या सगळ्यांच्या मनात एक वेगळीच कौतुकाची भावना आहे. आणि अशा या दिलदार जिंदादिल कलाकाराला, गायकाला आज आपण स्वर्गीय शांतिकुमारजी फिरोदिया स्मृती कलाकार पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे रसिक ग्रुप आणि त्याचप्रमाणे नगरकरांच्या वतीने. तर मी IG साहेब, पंकजी जावळे साहेब, के के शेट्टी साहेब, बहुरूपी साहेब, डॉक्टर बहुरूपी यांना मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी अवधूतजींना आज आपण पुरस्कार गौरव.
सन्माननीय डॉक्टर BG Shekhar Patil साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र विभाग यांच्या शुभ हस्ते या महाराष्ट्राच्या महागायकाचा सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. येदुलकर सर यांना विनंती करतो, रसिक ग्रुपच्या वतीने आपण कला गौरव पुरस्कार 2024 जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण अवधूत सरांचं अभिनंदन करूया. महाराष्ट्रात त्यांच्या मार्गदर्शनातून कित्येक गायक संगीत विश्वामध्ये घडतायत. या आपल्या कामासाठी आपला शांतिकुमारजी फिरोदिया स्मृती कला गौरव पुरस्कार देताना तमाम नगरकरांना अतिशय आनंद होतोय. नगरच्या मातीतल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना सन्मान, प्रदीप गांधी स्मृती तरुणाई पुरस्कार माननीय यश अनिल शहा, आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू आहेत आपल्या नगरचे. तबला वादक, ढोलकी आणि ढोलक या वाद्यांना जादुई पद्धतीने वाजवणारे आमचे आदरणीय अजित गुंदेचा सर.
राजकीय क्षेत्रातील दिग्गजांच्या सडेतोड मुलाखती आणि बरंच काही.
अजित गुंदेचा यांची ढोलकी किंवा ढोलक, तबला आपण ऐकला, वेगवेगळ्या कार्यक्रमांना एका वेगळ्या उंचीवर त्यांनी नेलेला आहे असे अजित गुंदेचा. यानंतर ज्येष्ठ आपल्या परत एकदा सांस्कृतिक क्षेत्रातलं नाव अजय लिंबाजी साळवे, जे ऑक्टोपॅड वादक आहेत, त्याचबरोबर ड्रम सेटही ते वाजवतात, असे आपल्या नगरचे एक सिनियर वादक अजय लिंबाजी साळवे. यानंतर ज्यांनी आपल्या शहरामध्ये राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं क्रीडा संघटक म्हणून काम पाहणारे माननीय विजयसिंहजी मिस्किन, येलुलकर सरांना मिस्किन सरांचं नेहमी सहकार्य असतं. मित्र म्हणून क्रीडा क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एकत्रितरित्या गेली अनेक वर्षांपासून काम करतात. माननीय अरुणजी कुलकर्णी आणि माननीय अशोकजी सोनवणे औद्योगिक क्षेत्रामध्ये अल्पावधीतच त्यांनी आपलं वैभव निर्माण केलं, विश्व निर्माण केलं. अशा अरुणजी कुलकर्णी आणि अशोकजी सोनवणे यांना रसिक गौरव पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. माननीय दिनेश कुमारजी अग्रवाल यांचा सत्कार होतोय रसिक गौरव पुरस्काराने. नगरचं नाव अत्यंत कमी वयामध्ये ज्यांनी डिझाईन, ग्राफिक डिझाईन क्षेत्रामध्ये नाव कमावलं असे ब्रँड मेकर माननीय किरण मुकुंद गवते, अपूर्वा निषाद यांचा सन्मान करतो आहोत. अपूर्वा यांनी चित्रपटांसाठी, मालिकांसाठी गाणं गायलेलं आहे आणि आपल्या नगरचे आदरणीय संदीपजी भुसे सर, त्याचबरोबर प्राध्यापक भुसे मॅडम यांची ती मुलगी आहे आणि आपल्या नगरकरांचा अभिमान आहे. जोरदार टाळ्यांनी आपण अपूर्वाचं अभिनंदन केलं पाहिजे.
तूच संस्कृती स्वप्न सुख तू दिली उभरती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अहमदनगरचं कला, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्र समृद्ध करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे रसिक ग्रुपचे अध्यक्ष जयंत येलुलकर सरांचा विभागीय कार्यवाह महाराष्ट्र साहित्य परिषद या पदावरती नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा विशेष सन्मान. डॉक्टर BG Shekhar साहेब हे त्यांचं पद मी बऱ्याचदा अनाऊन्स केलं, पण सर हे साहित्यिक आहेत.
रसिक ग्रुपच्या वतीने अहमदनगर नगरीमध्ये, ऐतिहासिक नगरीमध्ये अशा प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम आज मराठी नववर्षाच्या निमित्ताने, गुढीपाडव्याच्या निमित्ताने या ठिकाणी रसिक ग्रुपने साजरा केला. अतिशय सुंदर असा हा संकल्प आहे आणि अनेक वर्षापासून हा चालत आलेला आहे. निश्चितपणे एखाद्या शहराचं वैभव जे असतं ते फक्त विकासातच नसतं, तर त्याच्यामध्ये सांस्कृतिक वारसा सुद्धा असायला लागतो.
आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे अहमदनगर शहर जे आहे, आता पुढे चालून त्याचं नाव अहिल्यादेवी नगर होणार आहे. आणि याच्यामध्ये अशा प्रकारच्या ह्या शहराचा वारसा जो आहे तो जपण्याचं काम रसिक ग्रुपने केलेलं आहे. एक सांस्कृतिक मूल्य जपण्याचं आणि त्याचबरोबर ह्याचा आदर्श इतर शहरांनी पण घ्यावा अशा प्रकारचं हे काम आहे. निश्चितपणे आपल्या कार्याला शुभेच्छा आणि सर्व अहमदनगर वासियांना 9 वर्षाच्या मराठी 9 वर्षाच्या आणि चैत्र प्रतिपदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक आहेत अहमदनगर महानगरपालिका आणि या महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक डॉक्टर पंकज जावळे सर.
आज रसिक ग्रुप व अहमदनगर महापालिका व शहरातील सर्व उद्योजक यांच्या सहकार्यातून सांस्कृतिक चळवळीचा हा वारसा रसिक ग्रुपच्या माध्यमातून आपण पुढे नेत आहोत. यासाठी विविध शहरातील मान्यवरांचा आपण सत्कार केलेला आहे. तसेच अवधूत गुप्ते यांचा स्वर्गीय शांतीबाई फिरोदिया यांच्या स्मृतीत कलागौरव पुरस्कार देखील आपण घोषित केलेला आहे व तो त्यांना प्रदान केला आहे. यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर, सर्व प्रायोजक, सहप्रायोजक व सर्व रसिक वर्ग यांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांच्या टाळ्या येऊ दे, कमॉन. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळा गौर खेळूया ग मंगळा गौर खेळूया.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. गुढीपाडव्याचा सण, मांगल्याचा सण, आनंदाचा सण, विजयाचा सण. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रभू रामचंद्र जेव्हा अयोध्येला परत आले आणि तेव्हा सर्वांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलेलं आहे. तो एक आनंद उत्सव साजरा केलेला आहे, तो एक विजयाचा उत्सव साजरा केलेला आहे. आणि असा हा गुढीपाडव्याचा सण महाराष्ट्रातील सर्वात मोठा सांस्कृतिक महोत्सव जो रसिक ग्रुप आयोजित करतं, दरवर्षी आयोजित करतं आणि यंदाचं वर्ष हे 22वं वर्ष आहे. खरोखर किती कौतुकास्पद आहे. आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन करणं, ते आचरणामध्ये आणणं आणि पुढील पिढीसाठी एक आदर्श ठेवणं म्हणजे खरोखरच किती मोठं कार्य हे रसिक ग्रुप करत आहे. मी रसिक ग्रुपचं म्हणजे जयंत येलुलकर सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते.